परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहरात असणाऱ्या बहुचर्चित उड्डाणपुलावर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा अपघात झालाय. यामध्ये संभाजीनगरच्या दिशेकडून पुण्याच्या दिशेनं ऊस घेऊन जाणारा ट्रक हा चांदणी चौक या ठिकाणी पलटी झालाय. या अपघातात ट्रकचं भरपूर नुकसान झालंय. तर वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळं हा अपघात झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून चालक किरकोळ जखमी झालाय असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. गेली वर्षभरामध्ये उड्डाणपुलावर 3 ते 4 वेळा अशा प्रकारे अपघाताच्या घटना घडल्या. मागच्या वेळेला देखील अशाच पद्धतीनं ट्रक उड्डाणपुलावरून थेट खाली कोसळला होता. उड्डाणपुलावर एकाच ठिकाणी वारंवार घटना घडत असल्यामुळं तिथं काहीतरी उपाययोजना कराव्यात अशी मागणी नगरकर करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.